व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी स्वामींचा जयघोष कमेंटमध्ये करा. श्री स्वामी समर्थ. तुला हा ऑनलाईन टाईप केलेला संदेश वाटत असे, पण लक्षात ठेव, स्वामी सांगता देव म्हणतो की याक्षणी तुझी प्रार्थना होऊ शकते, ती उद्यापर्यंत पूर्ण होणार आहे. देव बोलतोय, जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत वाचण्यात अपयशी झालात तर तुमच्या आशीर्वादांचा मार्ग बंद होईल. त्याकडे दुर्लक्ष करू नका, म्हणून मी तुम्हाला नियुक्त करतो. श्री स्वामी समर्थ घोषित सांगतात की तुमच्या कुटुंबाला नवीन सुरुवातीचा उंबरठा आहे. चिंता, निराशा आणि आर्थिक संघर्षाचे दिवस लवकरच संपणार आहेत. भूतकाळात झालेल्या वाईट गोष्टींना जागा नसते, त्याऐवजी तुम्हाला आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार मिळणार आहेत. जर तुम्हाला यावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमचा पाठिंबा दर्शवा. स्वामी सांगतात की जर तुम्ही हे पाहत असाल तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जीवनाची दुसरी संधी मिळत आहे. तुम्ही हार मानू नका, कारण श्री स्वामी समर्थ यांची कृपा आहे, तुमचे जीवन बदलणार आहे. प्रत्येक अश्रू श्री स्वामी समर्थ यांच्या आशीर्वादाने आनंदाच्या अश्रूंमध्ये बदलणार आहे. तुम्हाला जर स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी आई, मी तुझं बाल आहे असं कमेंट करा. स्वामी सांगतात, पुढील 3 दिवस तुमच्यासाठी खास आहेत. तुमच्या आयुष्यात नवी उभारी येणार आहे आणि तुम्हाला अनपेक्षित चमत्कारांचा अनुभव येईल. स्वामी सांगतात, मजबूत आणि धैर्यवान राहा, घाबरू नका, कारण तुमचा परमेश्वर, तुमचा देव तुमच्यासोबत आहे आणि तो तुम्हाला कधीही सोडणार नाही. लवकरच देव तुम्हाला आनंद, हसू आणि संपत्तीने भरलेले जीवन देईल. श्री स्वामी समर्थ सांगतात की सर्व काही तुमच्याच बाजूने विजयासह सुरू आहे, त्यावर दावा करा. तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि तुम्हाला अनंत आशीर्वाद मिळतील. स्वामी सांगतात, ज्या गोष्टींचं तुम्ही मनापासून प्रार्थना केली आहे ती लवकरच प्रकट होणार आहे. देव तुमच्यासाठी योजना तयार करत आहे आणि ती योजना तुमच्या कल्याणासाठीच आहे. स्वामी सांगतात की तुमचे जीवन नव्या दिशेने जाणार आहे, जिथे चमत्कार आणि आशीर्वाद तुमची वाट पाहत आहे. हे मान्य असेल तर श्री स्वामी समर्थ यांचं नाव घेऊन हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा. तुमचा विश्वास आहे का? स्वामी सांगता, देव तुमचे जीवन बदलण्यासाठी तयार आहे. तो तुमचे जीवन आणि भविष्य सुरक्षित करण्याच्या प्रक्रियेत आहे. देव तुमचं प्रत्येक अश्रू आनंदात बदलणार आहे. तुमचा देवदूत तुमची काळजी घेत आहे. तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे आणि तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. स्वामी सांगतात, तुमच्या वाट्याला यश येणार आहे, ते देखील अनपेक्षितरित्या. तुमच्या मार्गात ज्या अडचणी आल्या आहेत त्या लवकरच दूर होणार आहेत.
श्री स्वामी समर्थ सांगतात, तुम्ही जो विजय मिळवणार आहात तो तुमच्या आयुष्याला समृद्ध करणार आहे. जर तुम्हाला यावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ यांना कमेंट करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.